टोरेस घोटाळा प्रकरणात पोलिसांना मोठं यश. फरार सीईओ तौसिफ रियाज उर्फ जॉन कार्टरला बेड्या. घोटाळ्याची सगळी कुंडली आता बाहेर येणार. दामदुप्पट परतावा देण्याच्या आमिषातून मुंबईकरांना लुबाडणाऱ्या Torres Jewellery घोटाळ्याच्या तपासात मुंबई पोलिसांना मोठं यश आलंय. तौसिफ रियाज जो टोरेस ज्वेलर्सची पालक कंपनी असलेल्या प्लॅटिनम हर्नचा सीईओ म्हणून काम पाहत होता आणि तोच जॉन कार्टर या नावानेही काम पाहत होता असा संशय होता. त्याला पोलिसांनी लोणावळ्यातील एका हॉटेलमधून अटक केली आहे. तौसिफ रियाजला अटक केल्यानंतर कोर्टासमोर हजर करण्यात आलं. त्याला तीन फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली गेली आहे. आता तौसिफ याच्या चौकशीतून या संपूर्ण प्रकरणाचा गुंता सुटण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. टोरेस ज्वेलर्सचा जवळपास एक हजार कोटींचा घोटाळा आहे. या प्रकरणात आतापर्यंत एकूण पाच जणांना अटक करण्यात आली आहे. तौसिफ विरोधात याआधीच लुकआउट नोटीस जारी करण्यात आली होती. या घोटाळ्यात एकूण बारा आरोपी असून आठ फरार आरोपींचा अजूनही शोध सुरू आहे, पण ते तीस डिसेंबर आधीच देशातून फरार झाल्याचं सांगण्यात येतंय. दरम्यान हे प्रकरण मनी लॉन्ड्रिंग आणि संशयास्पद व्यवहाराशी संबंधित असल्याचंही सांगितलं जातंय, कारण ईडीला तसे पुरावेही हाती लागलेत. या प्रकरणी ईडीने मुंबई, जयपूरसह एकूण दहा ठिकाणांवर छापे टाकलेत. आता या प्रकरणात आणखी कोणकोणती नवी माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तब्बल सव्वा लाख मुंबईकरांनी यात पैसे गुंतवल्याचा अंदाज आहे. कुणी पाच हजार तर कुणी कोट्यवधी गुंतवलेत. कुणी घर गहाण ठेवलंय तर कुणी दुप्पट परतावा मिळतोय म्हणून कर्ज काढून पैसे भरले होते. आता या सर्व गुंतवणूकदारांचे पैसे परत मिळणार का हे पाहावं लागेल.